आमच्या आईला परळीमध्ये खूप आमच्या आईला परळीमध्ये खूप त्रास होत होता, धाप लागत होती, चालल्यानंतर कोरडी खो खोकला येत होता. पण ज्यावेळेस परळीहून आम्हाला इथं रेफर केलं सरांकडं, त्यांचं नाव खूप म्हणजे चांगलं आहे म्हणून आम्हाला ज्यावेळेस पाठवलं का त्यावेळेस सरांना आम्हाला आल्या आल्या घेतलं. आल्यानंतर सरनं चेक केल्यानंतर आम्हाला अगोदर पूर्ण हृदयाला वगैरे इको केल्यानंतर चेक केलं. चेक केल्यानंतर आम्हाला अँजिओ अँजियोग्राफी केली. अँजियोग्राफीमध्ये सरांना सांगितलं की तीन ब्लॉकेज आहेत. तीन ब्लॉकेज खूप, एक नाईंटी एट होता, नाईंटी फाईव्ह होता आणि एक एटी पर्सेंट होता. म्हणजे काळजीपूर्वक केलं सरांना. सरांनी अँजियोप्लास्टि सक्सेस केलेली आहे. तर लातूरमध्ये आम्हाला करून दाखवली. मी खूप बाहेर जायचा विचार केला होता, मुंबई पुणे वगैरे, पण सर म्हणले नाही करतो. तर सरांवर मी विश्वास ठेवून.
शकुंतला चैलवार आपल्याकडे दम लागणे, छातीत दुखणे ह्या कंप्लेंट्स घेऊन आल्या होत्या. त्यांच्या पूर्ण तपासण्या झाल्यानंतर असे आढळून आले की त्यांना रिसेंट हार्ट अटॅक येऊन गेलेला आहे. त्यांच्या हृदयाची पंपिंग क्षमता कमजोर आहे आणि अँजिओग्राफीमध्ये त्यांना तीन मेन ब्लॉकेज होते, जे की hundred percent, ninety five percent आणि एटी पर्सेंट. आणि एटी पर्सेंट जो ब्लॉक होता त्यांच्या लेफ्ट मेन कोरोनरी आर्टरी, जी हृदयाची मुख्य रक्तवाहिनी आहे, यामध्ये होता. तर ही पूर्णच अँजियोप्लास्टि ही शस्त्रक्रिया हाय रिस्क आणि <clears throat> technically demanding होती, पण हे आपण इथे यशस्वीरित्या लेफ्ट मेन कोरोनरी आर्टरीची अँजियोप्लास्टि आणि इतर दोन ब्लॉक यशस्वीरित्या आपण पूर्ण पाठ केली आणि आज स्टेबल कंडिशनमध्ये आपण पेशंटला डिस्चार्ज करत आहोत. हे सांगण्याचा उद्देश हाच की ज्या कॉम्प्लेक्स अँजियोप्लास्टि करण्यासाठी पूर्वी रुग्णांना मुंबई, पुणे येथे जावं लागत होते, त्या आपण इथे पूर्ण अत्याधुनिक इन्स्ट्रुमेंट, हायली इक्विप्ड आणि ट्रेंड टीम घेऊन लातूरमध्येच यशस्वीरित्या पूर्ण पाडत आहोत.